भरत गोगावले यांच्यासाठी शेकडो मुस्लिम अजमेर शरीफ ख्वाजा गरीब नवाजच्या चरणी रवाना. शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते महाडचे आमदार भरत गोगावले यांच्या विजयासाठी दुवा मागण्यासाठी महाडमधील शेकडो मुस्लिम स्थानिक नेते अजमेर शरीफ ख्वाजा गरीब नवाजच्या चरणी रवाना झाले.
आता सांगण्यासारखं मला तर राहिलेलं नाही काय. मला फक्त इतका आनंदात एकच सांगायचं आहे का इतक्या प्रमाणात मुस्लिम समाज जवळजवळ 150 लोक आम्ही घेऊन आज अजमेरसाठी भरतशेठ गोगावले यांना दुवा करण्यासाठी, त्यांनी चौथ्यांदा चौकार मारावं यासाठी आम्ही दुवा करण्यासाठी अजमेरमध्ये निघालो आहोत. आणि 100%, मला 100% नाही, 1001% खात्री आहे का भरतशेठ चौथ्यांदा आमदार होणार आणि या जनतेची, मुस्लिम समाजाची त्यांच्या पाठीवर दुवा आहे.
महाड विधानसभा मतदारसंघातून गोगावले सलग 3 वेळा जिंकले आहेत. आता चौथ्या विजयासाठी त्यांनाच विजय मिळावा यासाठी मुस्लिम समाज सरसावला आहे. नव्या सत्ता स्थापनेच्या घडामोडीत गोगावले यांना केंद्रस्थानी ठेवून पक्षप्रतोद केले आहे.
महाड पोलादपूर तालुका, माणगाव तालुका संपूर्ण भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघातले मुस्लिम समाज हा मोठ्या भावनेने आणि भरतशेठ गोगावले यांना प्रचंड यश मिळावं यासाठी ख्वाजा गरीब नवाजच्या या दरबारात जारत करण्यासाठी आम्ही सर्व त्या ठिकाणी चाललो आहे. आम्हाला खात्री आहे की दर 5 वर्षांनी शेठ त्या ठिकाणी सलामी देऊन आपल्या विजयाची तिथे प्रार्थना करतात आणि निश्चित यशपणे ह्या निवडणुकीला पण शेठ चौकार मारून यश मिळवणार आहेत. आणि आम्ही समस्त मुस्लिम बांधव त्यांच्यासाठी, त्यांनी विजय व्हावासाठी यासाठी दुवा करणार आहोत अल्लाशी की आमची दुआ ही कबूल व्हायला पाहिजे. भरतशेठ गोगावले प्रचंड मताने निवडून आहे, ती आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकतेच त्यांना ST महामंडळ चेअरमन पद देण्यात आले आहे. गोगावले यांची मतदारसंघातील कार्यशैली जनसामान्यांमध्ये मिळून मिसळून कार्य करण्याची आहे. त्यामुळे आता मुस्लिम समाजाने त्यांच्या विजयाच्या प्रार्थनेसाठी थेट अजमेर शरीफ गाठण्यास निघाले आहेत.